नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील maloli गावाशेजारी akluj-sangola roadवर eicher container व दुधाचा टँकर यांची समोरासमोर धडक झाली आहे. एम एच पंचेचाळीस ए एफ सत्याहत्तर एकोणनव्वद sangola दिशेने पेंड घेऊन अकलूजच्या दिशेने जात होता, तर एम एच सोळा सी डी एकोणपन्नास पंचावन्न टँकर दूध घेऊन अकलूजच्या दिशेने सांगोल्याच्या दिशेकडे निघाला होता. maloli गावच्या ओढ्यावर समोरासमोर धडक झाली आहे. दोन्हीही गाड्यांच्या समोरील काचा व शो चेंदामेंदा झाला आहे. पुलाचे काम सुरू आहे. त्या पुलावरच समोरासमोर अपघात झाला आहे. दोन्हीही गाड्या मोठ्या असल्याने रस्ता रहदारीस अडथळा होत होता. velapur पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी टँकर बाजूला घेतलेला असून eicher बाजूला घेण्याकरता crain लागत आहे. crain आल्यानंतर eicher बाजूला घेतला जाईल. टँकर driver ला किरकोळ दुखापत झाली आहे, मात्र eicher driver ला जास्त लागले आहे. त्या दोघांची प्रकृती ठीक आहे. velapur पोलीस स्टेशन येथे अद्यापपर्यंत अपघाताची नोंद झाली नाही. velapur पोलीस स्टेशनच्या वतीने अपघातस्थळी भेट देण्यात आली आहे. आता वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. अपघाताची नोंद झाल्यानंतर velapur पोलीस स्टेशनचे sahayyak polis nirikshak bhavusaheb gosavi यांच्या मार्गदर्शनाखाली अपघाताचा तपास केला जाणार आहे. सध्या तरी जीवितहानी टळलेली असून दोन्ही गाड्यांचे नुकसान होऊन वित्तहानी झाली आहे.